कर्णबधीर विद्यार्थ्यांचं, तरुणांचं, तरुणींचं जे आंदोलन सुरू होतं त्याच्यावरती लाठीमार झाला आणि त्याच्या त्याचा निषेध करत तिथं ठिय्या मांडून बसलेत हे विद्यार्थी.
पोलिसाची यंत्रणा वापरून ह्यांच्यावर लाठीचार्ज केलेला आहे आणि त्या गोष्टीला पाच सहा तास झालेले आहेत.
त्यांना भेटायला Supriya Sule पोहोचल्यात, खासदार राष्ट्रवादी काँग्रेसच्या.
या सरकारकडून एकही व्यक्ती इथपर्यंत आलेली नाही.
ऐकूयात काय म्हणतात Supriya Sule.
कोणीच एक मंत्र्यांचा फोन आला होता आणि मंत्र्यांनी त्यांना असं सांगितलं की तुम्ही मुंबईला चर्चेला या. माझं म्हणणं आहे की एरवी ते कुठेही जातात, हेलिकॉप्टरनी चोवीस तास प्रचाराला हे सरकार आणि त्यांची सगळी यंत्रणा फिरवत असते, तर ह्या मुलांसाठी ह्यांच्या मंत्रालयातला एक मंत्री येऊ शकत नाही पुण्याला. म्हणजे लाज वाटते मला सांगताना की ज्या महाराष्ट्राचा मला सार्थ अभिमान आहे, ह्याच्यात अनेक वर्ष आम्ही सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवून या संस्थांबरोबर काम केलेलं आहे. ज्याही मुलं गरजू आहेत त्यांच्यावर लाठीचार्ज करणारा शेम ऑन this government.
तुम्ही आता या या सगळ्यांना काय सांगणार आहात? कारण ही सगळी मुलं
मी आता त्यांच्याशी बसून सविस्तर चर्चा करणार आहे. या मुलांना मी विनंती करणार आहे की आपण आता सरकार, मी माननीय मुख्यमंत्र्यांना इथून फोन करणार आहे, झाल्यानंतर मी त्यांना विनंती करणार आहे की कुठल्या तरी जबाबदार व्यक्तीला इथे पाठवा, ते व्यवस्थितपणे या मुलांशी चर्चा करतील. ससूनमध्ये जी मुलं आता ॲडमिट आहेत त्यांना मी भेटायला जाणार आहे, त्यांची विचारपूस करून त्यांच्यावर काय व्यवस्थितपणे चाललेलं नाही, त्यांना व्यवस्थित डॉक्टर बघतायत का नाही ह्याचा पाठपुरावा करणार. मी चोवीस तास या सरकारला देते, चोवीस तासाच्या आत मार्ग काढून चर्चेला बसा. जर हे सरकारने केलं नाही आणि आजच्या सारखी जर हुकुमशाही केली तर उद्यापासून या सगळ्या मुलांच्या वतीने मी बसणार आहे त्यांच्या आंदोलनाला.
ताई, दोपहर से हम देख रहे हैं दो।
एक मैम, ये कुछ कह रहे हैं कि वहाँ हॉस्पिटल में उनको पुलिस वाले।